काही लोक असतात ज्यांना कुठल्या क्षेत्रात आणि कोणत्या भागात काम करायचं हे गवसतं आणि त्यांचा प्रवास सुरू होतो. हा प्रवास त्यांच्या एकट्याचा नसतो, ते आपल्या सोबतीने संपूर्ण परिसरालाच आपल्यासोबत घेतात आणि त्या भागाचा कायापालट घडवून आणतात. यात बाबा आमटे, निलिमा मिश्रा, हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार अशी अनेक नावं घेता येतील. यातलंच एक नाव म्हणजे शिरपूर पॅटर्नचे जनक सुरेश खानापूरकर. नमस्कार मंडळी, मी रुचा दिनकर. आता आपण माहिती करून घेऊया हा शिरपूर पॅटर्न नक्की आहे तरी काय. धुळे जिल्ह्यातील शिरपूर हा एक तालुका. बाजूनी नदी वाहतीये पण पाण्याचं काही नियोजन नाही, त्यामुळे लोकांना दुष्काळाचा सामना करावा लागतोय अशी स्थिती कधी काळी या तालुक्याची होती. परंतु आता शिरपूर अगदी सुजलाम सुफलाम आहे. रोजगारासाठी कधी काळी बाहेर गेलेले लोक आता परतून येत आहेत आणि शिरपूरचा कायापालट करणारा हा पॅटर्न संपूर्ण राज्यभर शिरपूर पॅटर्न म्हणून ओळखला जातो. नोकरीच्या काळात त्यांनी राज्यभर विविध ठिकाणी काम केलं आणि या कामातून आणि त्या अभ्यासातून त्यांना जे जे प्रश्न दिसले किंवा ज्या अडचणी आल्या त्या अडचणींवर त्यांनी या शिरपूर पॅटर्नच्या माध्यमातून काम सुरू केलं. सुरेश खानापूरकर हे महाराष्ट्र शासनात भूगर्भशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत होते. निवृत्तीनंतर आरामाचं आयुष्य जगण्याऐवजी त्यांनी आपल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा योग्य वापर करण्याचं ठरवलं. दोन हजार चार साली त्यांनी शिरपूरमध्ये काम हाती घेतलं. जमिनीचा बारकाईने अभ्यास करून योग्य त्या ठिकाणी नाल्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण करून त्यांनी जलसंचय वाढवला. वाहून जाणारं पाणी जुन्या विहिरींमध्ये सोडण्यात आलं. हा विचार अनेकांसाठी नवा होता. हळूहळू एकेका गोष्टीवर काम करत राहिले आणि कधी काळी जी पाण्याची पातळी सातशे ते आठशे फूट खोल होती ती चक्क ऐंशी ते नव्वद फुटांवर आली. याला सुरेश खानापूरकर जमिनीची अँजिओप्लास्टी करणं असं म्हणतात. म्हणजेच पाण्याला जमिनीत जाण्यासाठी एक बायपास करून देणं. शिरपूर तालुक्यात जलसंधारणाच्या कामाअंतर्गत अनेक नाल्यांमध्ये बंधारे बांधण्यात आले. हे बंधारे चाळीस फूट खोल व वीस ते तीस फूट रुंद असत. दोन बंधाऱ्यांमध्ये पाचशे मीटरचं अंतर असे. यामुळे एक बंधारा भरला की ते पाणी दुसऱ्या बंधाऱ्यात जाई आणि यातून पाणी जमिनीत मुरत असे. यामुळे काय झालं, आजूबाजूच्या विहिरी आणि जी जलसिंचनाची इतर साधनं होती त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाणी मिळू लागलं. शिरपूर तालुक्यातील या बंधाऱ्यांमुळे तापी नदीतून थेट अरबी समुद्रात जाणारं पाणी रोखण्यात आलं आणि याचा थेट फायदा शिरपूर तालुक्याला झाला. हा पॅटर्न किती यशस्वी होता हे यावरून कळेल की दोन हजार तेरा साली महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रभर हा शिरपूर पॅटर्न राबवण्यात यावा असा जी आर काढला. महाराष्ट्र सरकारकडून अनेकांना यासाठी प्रोत्साहनही दिलं गेलं. खानापूरकर हे तसे मूळ खानदेशी व्यक्तिमत्व. जळगाव जिल्ह्यातील खानापूर हे त्यांचं गाव. लहानपणापासून त्यांना भूविज्ञान क्षेत्रात आवड निर्माण झाली. याच क्षेत्रात पुढे त्यांनी एम एस सी पूर्ण करून महाराष्ट्र शासनात नोकरी स्वीकारली. शिरपूर पॅटर्नचा परिणाम असा झाला की जिथे शेतकरी कसंबसं एका पिकाचं उत्पन्न घेत होते तिथे वर्षभर ते अनेक पिकाचं उत्पन्न घेऊ लागले.
खानापूरकर यांना या कामात मोलाची साथ दिली ते म्हणजे शिरपूरचे आमदार अमरीश पटेल यांनी. जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी आणि एखाद्या विषयाला वाहून घेतलेला माणूस एकत्र येऊन कोणतंही काम करतात, तेव्हा त्याचा होणारा परिणाम किती फायदेशीर आणि महत्त्वाचा असतो हे शिरपूर पॅटर्नने सिद्ध केलं आहे.